एक संस्कृतमधला ग्रंथ आहे, फार प्रसिद्ध असा ग्रंथ आहे, त्याला नाव पंचतंत्र असं म्हटलेलं आहे. त्या पंचतंत्रामध्ये फार सुंदर कथा आहे, ते सगळा कथेचाच भाग आहे त्याच्यामध्ये. पण बुद्धिमान जर व्हायचं असेल तर पंचतंत्र नावाचा ग्रंथ पूर्वीच्या काळी राजे लोकांच्या मुलांना ऋषी लोक ते अगोदर ग्रंथ शिकवायचे. राजकारण ज्याला शिकायचंय, करायचंय, हे सगळेच्या सगळे जे तंत्र ज्याच्यामध्ये पंचतंत्र म्हणजे पाच तंत्र सांगितले त्या ग्रंथामध्ये, की कशी माणसं जवळ करायची, कशी माणसं फोडायची, कसं काय करायचं, हे सगळेच्या सगळे तंत्र आहे ना त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे पंचतंत्र. आणि तो ग्रंथ जो वाचतो ना तो मुलगा बुद्धिमानच होतो महाराज. वाचायला पाहिजे, समजलं पाहिजे, त्याच्यातलं नीट समजावून देणारा, शिकविणारा जर असेल ना तर निश्चितच महाराजा आपल्या देखील बुद्धीचा विकास होतो. विठाला हाला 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 विठाला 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 विठाला. बघा बरं का, एका जंगलामध्ये चार असे बैल राहत होते, धष्टपुष्ट हिरवगार त्या ठिकाणी जंगल होतं, खायला प्यायला त्या कमी नव्हतं त्या जंगलामध्ये बैलांना. मग चारही एकत्र राहायचे. आणि एका दिवशी एका सिंहाने पाहिलं त्यांना, चार बैलांना. आता सिंहाचं खाद्यच आहे ते. सिंह पाहतो आणि विचार करतो की बास, आपल्याला आता शिकार दिसली आणि शिकार काही साधी नाहीये, एक जरी आपण बैल मारला तर आपलं सहा महिन्याचं काम, शिकार करण्याची गरज नाही, एवढा मोठा बैल आहे. म्हणजे ते चार आहेत बैल, एका एकाला आपण मारून खाऊता, असं सिंह विचार करतो. काय असतंय, मनुष्य आहे ना दुरूनच विचार करतो. हे संसारातली सुखसुद्धा असेच आहेत सगळेच्या सगळे. जोपर्यंत तुम्ही जवळ जात नाही तोपर्यंत ती कळत नाहीत, आणि लांब आहे तोपर्यंतच असं केलं तर असं होईल, असं झाल्याच्या नंतर असं होणार, अशी एक आपण दिवा स्वप्न पाहतो. सिंह गेला नाहीये पण विचार करतोय की त्याचा स्वाद खाल्ल्याच्या नंतर असा होईल, या बैलाला मी मारेन, असं करेन, तसं करेन. आणि सिंह जेव्हा झडप घालतो, चारही बैल एका महाराज एकट्याने, म्हणजे ही चौघही त्याच्या अंगावर तुटून पडायचे, सिंहाच्या तुटून पडायचे. सिंहाने खूप प्रयत्न केला महाराज, चार पाच महिने झटला, पण त्याच्यातला एकही बैल मेला काहीच नाही. ऐका बरं का, षडयंत्र कसं असतं बघा. मग एका दिवशी सिंह असा बसला होता, मग सगळ्या चॅप्टर प्राण्यामध्ये एक प्राणी, त्याचं नाव कोल्हा.
कोल्हा तिथून जात होता. कोल्ह्याला तर छोटंसं कोल्ह, मग त्या सिंहाला विचारलं कोल्ह्याने, म्हणले असं का रे, म्हणले निवांत का बसलेस? म्हणले बैलही असे चांगले, पण त्यांना सहा महिने झालं झटतो, पण एकही बैल त्याच्यातला फुटतही नाही आणि एकटाही कधी चारही जण सोबतच फिरतात म्हणे. त्यावेळेस त्या कोल्ह्यानं फार सांगितलं, कोल्हा हा चतुर आहे. ज्ञानेश्वरीत माऊलीने देखील वर्णन केलेलं कोल्ह्याचं महाराज, विचित्र प्राणी. त्याने सांगितलं, सांगणारा माणूस कसा असतो बघा, त्याने म्हटले ती एक आहेत म्हणून तुझ्यावर ते अटॅक करत आहेत, त्या चारीपैकी ना तू एकालाही फोडलंस ना, एकालाही फोड फक्त, तुझं काम होईल. मग त्याने एकाला एकट्यातच गाठलं आणि त्याला सांगायला लागला, अरे म्हटले बघ, म्हणले ते तिघ जण निवांत खातात आणि प्रत्येक वेळी मी झडप टाकायला आलो की तुलाच पुढं करतात म्हणे, तुलाच पुढं करतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे, तू मेलास तर मरू दे, ते तिघ जण जिवंत राहतात. त्या पुढच्या बैलाला वाटलं बरोबर आहे, हे म्हणते तेही खरंच आहे, प्रत्येक वेळी मीच पुढं मीच पुढं, म्हणजे गेलो तरी मी जाणार, याच्यापेक्षा तू गेला. आणि त्या तीन बैलासोबत त्यांनी भांडणं केले, भांडणं करून एकटाच राहायला लागला. एकटाला गाठलं सिंहाने पुन्हा, आणि गाठून त्याचं काम त्याने केलं, काय करायचं ते केलं. त्यावेळेस आता या कथातून आपल्याला काय सिद्धांत घ्यायचे आहे नीट लक्षात द्या बरं का, हे तुम्हाला कळावं म्हणून मी सांगितलं हे कथा पंचतंत्रातली. ह्याच्यातून हा सिद्धांत घ्यायचा आहे, मनुष्य जोपर्यंत जोपर्यंत एकनिष्ठ असतो, एका तत्वावर ते असतो, आपले तत्व सोडत नाही, तोपर्यंत त्याचं धैर्य कोणीही मोडू शकत नाही, त्याचं मनोबळ, त्याचं खच्चीकरण कोणीच करू शकत नाही. तुमचा सिद्धांत थोडाही इकडे तिकडे गेला मग मात्र तुमच्यावर संकट येतं महाराज. हा सिद्धांत आहे याच्यातला. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला जर खरंच मुक्त व्हायचंय ना, हा सिद्धांत तुम्ही तुमच्या मनामध्ये असा गच्च पकडलाय, मुक्त व्हायचंय आपल्याला, संसारातलं दुःख नको आहे, मग त्याने संतांचे पाय धरावे महाराज.